पहा आता पन्नास गावं आहेत आणि कमीत कमी एक पंधरा क्विंटल दहा क्विंटलचं जेवण प्रत्येक गावामध्ये आहे. तर पन्नास गुणिले दहा करा, एवढं जेवण आमच्या गावामध्ये येणार आहे.
मेन्यू तुम्ही
पाच पायल्या, पाच एक पायली म्हणजे पाच किलो असतो, म्हणजे पाच किलो गुणिले पाच म्हणजे प्रत्येकी पंचवीस किलोच्या भाकऱ्या आणि एक किलोमध्ये साधारण दहा भाकऱ्या होतात, तर अडीचशे भाकऱ्या एका घरातून निघतील.
पाच किलो पंचवीस
तर जो साठेवाडी फाटापासून काजळा फाट्यापर्यंतचे सहा मैदान आहेत आणि एकूण पन्नास एकर पूर्ण त्याची पार्किंगची व्यवस्था आम्ही सोबत घेण्याचा पूर्ण आमचा प्रयत्न केला.
प्रयत्न आहे.
मराठा योद्धा माननीय Manoj Jarange Patil यांच्या वतीनं आंतरवाली सराटीतून नऊ वाजता निघालेला रॅलीच रॅली संपूर्ण मराठवाडा आणि बीड जिल्हा विशेष करून संपूर्ण जिल्हे जनता मराठा तरुण या रॅलीमध्ये सहभागी होईल. तो रॅली प्रथम शहागड, गेवराई, पाडळशिंगी, मादळमोही, कोळगाव या ठिकाणी साधारण आम्ही अंदाज धरला की दुपारी दोन एक वाजता या ठिकाणी येईल. तर आल्याच्या नंतर प्रामुख्यानं आमच्याकडं महत्त्वाच्या दोन जिम्मेदारी आहेत, त्या म्हणजे त्यांचे जेवणाची, मराठा बांधवांना जेवणाची व्यवस्था आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था. या दोन व्यवस्थेसाठी आम्ही सध्या म्हणजे जवळपास चाळीस गावामध्ये आता आम्ही कोळगाव आणि इतर चाळीस गाव आतापर्यंत आमच्यासोबत घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही गावनिहाय बैठकी घेतलेल्या आहेत, त्यांचे संपर्क नंबर आणि प्रत्येकांना आम्ही आवाहन केलेलं आहे की प्रत्येकानं त्यांच्या पद्धतीनं होईल ते जेवणाची व्यवस्था त्यांनी करायची आहे.
बर, गावनिहाय तुम्ही बैठका घेतल्या, किती गावांच्या बैठका तुम्ही आतापर्यंत पूर्ण केल्यात?
हो हो. आत्तापर्यंत आमचे पंचवीस गावं पूर्ण झालेत भेटीचे आणि संध्याकाळी उर्वरित गावं आमचे होतील.
बर, काय टार्गेट आहे, किती गावांपर्यंत तुम्ही जाणार आहात, किती गावांना भेटी देणार?
आम्ही आमचं पूर्ण टार्गेट हे कोळगाव आणि कोळगाव परिसरातील पन्नास गावं आम्ही सोबत घेण्याचा पूर्ण आमचा प्रयत्न केलेला आहे आणि शंभर टक्के आम्ही पोहोचणार आहे.
प्रयत्न आहे. प्रतिसाद काय आहे तुम्हाला?
अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. आम्ही फेसबुकवर, व्हॉट्सअपवर आत्ताच म्हणजे जेवढे भे भेटी घेतले ते जे व्हिडिओ टाकले, अत्यंत आम्ही जिथं जाऊ तिथं म्हणजे स्वतःहून गाव एवढे तयार आहेत की तुम्ही इकडं फिरण्याची सुद्धा गरज नाही. आम्ही स्वतःहून आमचे टेम्पो भरून जेवण म्हणजे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं बा भात आणि भाजी भाकरी हे घेऊन यायला लोक तयार आहेत. फक्त ते सांगतात की आम्हाला तुम्ही रोडवर कुठेही एक स्पॉट द्या, आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं अन्नधान्य अन्न घेऊन यायला तयार आहेत आणि आम्ही वाटप करायला सुद्धा तयार आहेत, असं त्यांचं प्रत्येकाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
काय सांगाल, त्याच पद्धतीनं हे सगळं आयोजन होतंय, त्याच धर्तीवरती आयोजन होतंय?
आता येस, त्याच त्याच धर्तीवर होत आहे. आता मुख्य कोळगाव, कोळगावमध्ये जो सप्ताह असतो तो प्रत्येक दिवशी एका गल्लीला स्वयंपाकाचं नियोजन दिलेलं असतं. त्याच पद्धतीनं कोळगावमध्ये सात गल्ले वाटून दिलेले आहेत, ज्या आपापल्या पद्धतीनं जेवण तयार करतील त्या दिवशी वीस तारखेला आणि वीस तारखेला सकाळीच त्यांचा जो जेवणाचा त्यांना स्पॉट आम्ही ठरवून दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचा ते स्वयंपाक रेडी करून वाटप करायला तयार करतील.
अच्छा, बर बर
याच पद्धतीने कोळगावमध्ये आम्ही नारळी सप्ताह ज्या पद्धतीने तसं केलं, मात्र इतर गावामध्ये आम्ही गल्ली वाईज किती केलेलं नाही.
तर इतर गावामध्ये त्या पूर्ण गावाची यंत्रणा मिळून त्यांनी एक स्वयंपाक बनवून आणायचा आणि त्यांनी वाटप करायचा, अशा पद्धतीची यंत्रणा त्या ठिकाणी जेवणाचं बनवली.
बर,
त्याचबरोबर मैदानाच्या बाबतीमध्ये आम्ही आतापर्यंत सहा मैदान निवडलेले आहेत. तर जो साठेवाडी फाटापासून काजळा फाट्यापर्यंतचे सहा मैदान आहेत आणि एकूण पन्नास एकर पूर्ण त्याची पार्किंगची व्यवस्था आम्ही केलेली आहे. तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्याच समोर जेवणाचा स्टॉल आम्ही मांडणार आहेत. तर सात म्हणजे येस अन्न परत येस येस म्हणजे पार्किंगमध्ये वाहनं लावणार, तुम्ही जेवण करणार, पुन्हा गाडी काढणार आणि निघणार.
गाड्या लावायच्या, जेवण करायचं आणि परत गाड्यात जाऊन बसायचं.
आणि त्याच ठिकाणी जेवढे काय रोडला म्हणजे हॉटेल्स आणि जेवढे घर्स आणि जेवढे शेतकऱ्याची पाण्याची व्यवस्था आहे या पट्ट्यामध्ये प्रत्येक शेतकरी आपली पाण्याची मोटर चालू करून रोडवर त्यांचे पाण्याचे टाक्या भरून ठेवणार आहेत. आणि ज्यांच्याकडे टाके म्हणजे टँकर्स आहेत ते टँकर स्वतः उभा करणार आहेत. आणि बाहेर गावून जेवढे जेवण येणार त्यांचेसुद्धा दोन दोन प्रत्येकी टँकर या गावामध्ये.
किती जेवण येईल बरं बाहेर गावून?
पहा आता पन्नास गावं आहेत आणि कमीत कमी एक पंधरा क्विंटल दहा क्विंटलचं जेवण प्रत्येक गावामध्ये आहे. तर पन्नास गुणिले दहा करा, एवढं जेवण आमच्या गावामध्ये येणार आहे.
बरं, मेन्यू तुम्ही ठरवलाय की त्यांच्याकडनं सांगण्याचं
नाही नाही आम्ही प्रत्येक प्रत्येक फक्त आम्ही सूचना ही केली की बाबा सुक्या भाज्या जास्तीत जास्त द्या, कारण पातळ भाज्या जर दिल्या तर ती खाताना त्यांना अडचणी होऊ शकतात.
आणि सर्व करताना प्रॉब्लेम्स येऊ शकतो.
येस, तर सुक्या भाज्या त्यांनी ना मेनूमध्ये जास्त करून भात आहे, त्याच्यानंतर भाकरी, भाकरी इथलं मुख्य जेवणच भाकरी आहे.
काय मेन्यू असणार?
तर आम्ही बेसन भाकरीमध्ये सांगितलेलं आहे की काय करा की प्रत्येकी प्रत्येक घरामधून मराठा कुटुंबातून प्रत्येकी पाच पायल्या, पाच एक पायली म्हणजे पाच किलो असतो, म्हणजे पाच किलो गुणिले पाच म्हणजे प्रत्येकी पंचवीस किलोच्या भाकऱ्या आणि एक किलोमध्ये साधारण दहा भाकऱ्या होतात.
पाच किलो, पंचवीस किलो,
तर अडीचशे भाकऱ्या एका घरातून निघतील. असे एक एक हजार एक एक उंबरे म्हणजे एक हजार उंबरे आहेत गुणिले पहा, तेवढं गुणाकार करून पहा तर तितक्या संख्येमध्ये येस येस शंभर टक्के येणार.
अच्छा, त्या संख्येमध्ये जेवण येणार.
आणि तितकं म्हणजे नियोजन पूर्ण झालेलं आहे. फक्त सजावट राहिलेली आहे आमची, जे डेकोरेशन उद्याचं स्वागत जे येणार आहे, समजा रॅलीचं स्वागत करणे त्याच्यासाठी ते डिजिटल फ्लेक्स आणि रस्त्याची स्वच्छता एवढं काम आमचं सध्या बाकी राहिलेलं आहे.
आता आणखी एक काही नियोजन केलंय का?
नाही त्यासाठीच आम्ही म्हणजे आता आता हा प्रश्न होता की आमचे आता शेतकऱ्यांचं होतं की बाबा आम्ही तुम्हाला शेतं द्यायलो होतो आत्ता आणि आमच्या शेतामध्ये ठीक आहे वाहनं लावतात, नंतर वाहनं गेल्याच्या नंतर पुढं काय, तर आम्ही पूर्ण जिम्मेदारी त्याची घेतलेली की ज्यावेळेस पूर्ण वाहन निघून जातील तर प्रत्येकाचे जे जे बांध फुटलेले त्यांचे बांध आम्ही व्यवस्थित करून देणार आहोत.
हम्म. क्या बात.
जे जे रस्त्याच्या कडेला उकरलेलं आहे शेती ती शेती आम्ही व्यवस्थित करून देणार. स्वच्छता तर आम्ही करूनच घेणार, कारण का आम्ही इथंच असणार.
हा, कारण प्लेट्स पडतील, मग ते कचरा, तो कचरा उचलण्याचं काम आपण सगळी टीम करतोय का?
येस येस नाही ही पूर्ण संपूर्ण आमची गावकरी म्हणजे त्यासाठी सज्ज आहेत. स्वच्छता आम्हाला याचं फार काही वाटत नाही, कारण की कायम स्वच्छता करणे प्रत्येक गावातला तळमळीनं माणूस करतो, सप्त्यामध्ये असेल किंवा इतर कार्यक्रमात.
बरं, हां हां.
त्याच्यामुळं
आता लोकांची टीम तुमची सज्ज आहे आणि त्यात युवक किती आहेत आणि प्रौढ किती आहेत?
आता कोळगावमधले एक हजार तरुण फक्त कोळगावमधून आहेत आणि इतर गावातून आम्ही साधारण एक चाळीस पन्नास चाळीस पन्नास तरुण येतील असं म्हणजे आम्ही धरलेलं आहे.
बर,
तर अडीच ते तीन हजार तरुण आमच्या इथं तयार होतील.
जे स्वयंसेवक म्हणून काम करतील, सेवक म्हणून काम करतील.
येस, हा स्वयंसेवक. येस, सेवक म्हणजे ते पूर्ण पाणी वाटणे आणि स्वयंपाक देणे जेवण करण्यासाठी, एवढ्या गोष्टी या सर्व तरुण करतील त्याचे.
काय आणखी काय सांगाल, आणखी काय तुमचा संदेश असणार आहे जनतेला?
नाही, जनतेला हेच आहे की यापुढेही, कारण की आम्ही या तळमळीने प्रयत्न करतोय की बाबा संपूर्ण मीडियाचं लक्ष आमच्या गाव कोळगावकडे राहणार आहे आणि आम्ही जी यंत्रणा व्यवस्थित राबवणार आहेत हाच पुढं पर उपक्रम चालू राहणार आहे. त्यामुळं आम्ही कुठेही कमी पडू नये, म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत, त्यांच्या जेवणाच्या बाबतीत, त्यांच्या स्वागताच्या बाबतीत, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत, तर ही गोष्ट आम्ही प्रामुख्याने तळमळीने पाहतोय की आम्ही कुठं कमी पडू नये. आणि हेच हां येस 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 शंभर टक्के आम्ही पूर्ण पूर्णपणे त्याच्यामध्ये झोकून देऊन आम्ही कामं करतोय आत्ता सध्या.
पूर्ण परिपूर्ण पद्धतीनं हे नियोजन तुम्हाला करायचं आहे. अं, दादा, काय सांगाल या सगळ्या गोष्टींच्या अ, दरम्यान?